विसरवाडी येथे सरपणी नदीवरील फरशी पुलावर दिशादर्शक फलकाच्या अभावामुळे इको कार पाण्यात वाहून जाताना दोन युवक थोडक्यात बचावले. मात्र कार फारशी पुलाच्या खड्ड्यात अडकल्याने मोठा अनर्थ टळला. या अपघातात साक्री तालुक्यातील चडवेल कोरडे या परिसरातील दोन युवक प्रद्युम्न बाळू चव्हाण व सुमित भोसले हे नवापूरहून आपले काम आटपून रात्री नऊ वाजेच्या सुमारास नंदुरबार दिशेने निघाले असता विसरवाडी येथील महामार्गावर कोणतेही दिशादर्शक फलक किंवा सूचना फलक नसल्यामुळे ते नंदुरबारकडे न जाता साक्रीच्या दिशेने मार्गस्थ झाले. त्यांना लक्षात आल्यावर त्यांनी कार नंदुरबारच्या दिशेने मार्गस्थ केल्यावर महामार्गावरील मोठ्या पुलावरून न जाता रात्रीच्या वेळी फरशी पुलावरून जात असताना सरपणी नदीच्या धुळे सुरत महामार्गावरील मोठ्या पुलाच्या शेजारी असलेला छोटा व जुना फरशी पूल असल्याने पूल पाण्याखाली गेल्याने वाहन चालकाला पाण्याचा प्रवाह व फरशी पुलावरील खड्ड्यांचा अंदाज न आल्यामुळे त्या पुलाच्या पाण्यात इको कार मार्गस्थ करण्याच्या प्रयत्नात पाण्यात वाहून जाताना कार थोडक्यात बचावली, तर पुलावरील पाण्यात कार अर्धी बुडाली होती. त्यातून दोन प्रवाशांनी आपली कार सोडून आपला जीव वाचवण्यासाठी कार पाण्यात सोडून स्थानिक नागरिकांच्या मदतीने बाहेर पडले. याच पूर्वी याच फरशी पुलावरून कोंबड्या घेऊन जाणारी दुचाकी देखील वाहून गेली होती. दरम्यान बंधारपाडा ते विसरवाडी सरपणी नदीवरील फरशी पुलावरून या मार्गाने स्थानिक प्रवासी वाहतूक पूर्णपणे बंद आहे. मात्र बाहेर गावातील प्रवासी वर्गाला या मार्गावरील फरशी पुलाच्या दुर्दशेबाबत कोणतीही कल्पना नसल्याने असे अपघात होत आहेत. यासाठी संबंधित विभागाने या पुलावर वाहतूक पूर्णतः बंद करण्यासाठी कोणत्याही उपाययोजना केल्या नाहीत, हेच मोठे दुर्भाग्य आहे. यात महामार्गावर दिशादर्शक फलकांचा अभावामुळे रात्री अपरात्री अपघाताच्या घटना घडत आहेत. त्यासाठी संबंधित महामार्ग प्राधिकरण विभाग व ठेकेदार कंपनीने गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
इथे कसं काय आले या रस्त्यावर?
अ, आम्ही नवापूरला गेलो होतो. नवापूरहून आम्ही व- परत येत होतो, तर अ, आम्ही नंदुरबारचा म- रस्ता मागेच विसरलो हायवेला. त्यानंतर आम्ही विचार केला की आम्ही प- परत फिरून अ, त्या साईडला निघू, पण अ, जाताना आम्हाला लहान फरशी पूल भेटला. त्या फरशी पुलाची कंडिशन आम्हाला नव्हती माहिती. थोडंसं पाणी वाहत होतं. आम्हाला थोडंसंच पाणी वाटलं वाटलं त्या त्यामुळे आम्ही मध्ये गाडी टाकली, तर आमची गाडी मध्येच अटकली. त्याच्यात अ, पाणी पण शिरलं. आम्ही दोन जण होतो. त्यानंतर अ, म्हणजे आम्ही एक भयंकर घाबरलो. त्यानंतर अ, जेमतेम दा गाडीचं दार ओपन केलं. त्यानंतर एकमेकांचा हात पकडून आम्ही जेमतेम बाहेर आलो.
तुम्हाला पाण्याचा अंदाज आला नाही का?
आम्हाला बिलकुल अंदाज नव्हता. आम्हाला वाटलं रस्ता बरोबर असेल. अ, आम्हाला ये- फिरताना येताना अ, एकदमच अ, रस्ता मोकळा वाटला.
हं.
पुढं पूल हो- असला हो म्हणजे मोकळाच रस्ता होता, तर अ, आम्हाला दिशादर्शक असं काहीच बोर्ड दिसलं नाही. त्यामुळे आम्ही एकदमच मध्ये गाडी टाकली, पण अ, टाकताबरोबरच आमची गाडीमध्ये अटकली. तर मी एकच सांगतो की अ, रात्रीच्या वेळेस कोणाला काही दिसत नाही, त्यामुळं अ, अशी व्यवस्था करावी की जेणेकरून तिथं कुठलं बोर्ड तरी लावावं की इथं कंस्ट्रक्शनचं काम आहे किंवा पूल खराब आहे.
वाहन हो.
त्यामुळे जेणेकरून मग माणसं ते ते पाहतील आणि परत त्या रस्त्याने जाणार नाही आणि असं काही दुर्घटना होणार नाही.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.